जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध समास 3 दशक 3 ब सगुण परीक्षा. दुसऱ्या समासाच्या शेवटी आपण पाहिलं की माणूस पहिली पत्नी निधन पावल्यावर दुसरा विवाह करतो. या समासात माणसाच्या दुसऱ्या विवाहाची कथा आहे. आता हा माणूस दुसऱ्या विवाहात रमतो, अत्यंत कंजूषपणे जीवन जगतो, मात्र इंद्रिय सुखासाठी तो पैसे खर्च करतो. विवाह झाल्यानंतर परस्त्रीशी संबंध ठेवल्याने त्याला विविध आजार होतात. मग औषधोपचारातून तो कसाबसा वाचतो आणि परत संसारात रमतो. पण यावेळी त्याला वांझपणाचे दुःख नशिबी येते. मग तो अनेक अघोरी उपाय नवसायास करतो. इथे हा तिसरा ब समास संपतो. तर ऐकूया आपण दासबोध दशक 3 समास 3. हा समास ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. मला या कमेंट्सची अत्यंत मी आतुरतेने वाट पाहत आहे. म्हणजे तुम्हाला ऐकताना आवडतंय का, तुम्हाला आणखीन काही हवंय का त्याच्यात, नक्कीच मला तुम्ही सांगा कमेंट्समधून. ऐकल्यावर शांतता मिळते का, ज्ञान मिळतंय का, ऐकावासा वाटतोय का पुन्हा पुन्हा, तर ते नक्की तुम्ही मला कळवा. दररोज मी एक समास अपलोड करत असते, जरूर ऐका. तर आता ऐकूया दशक 3 समास 3. श्रीराम श्रीराम श्रीराम. द्वितीय संबंध झाला, दुःख मागील विसरला, सुख मानून राहिला संसाराचे. झाला अत्यंत कृपण, पोटे न खाय अन्न, रुक्या कारणे सांडी प्राण येकसरा. अत्यंत कृपण झाला, कुणाला काही देणं नाही घेणं नाही, अतिशय काटकसर. कदा कल्पांती न वेची, सांची लेची पुन्हा साची, अंतरी असेल कैंची सद्वासना. स्वये धर्म न करी, धर्मकर्त्यासही वारी, सर्व काळ निंदा करी साधूजनांची. आता धर्मार्थ ज्या गोष्टी केल्या जातात, दान, व्रत, जप, तप, हे तो काही करत नाही, कारण त्याचा सगळा खर्च हा संसारात होत असतो, उपचारात होत असतो. नेणे तीर्थ नेणे व्रत, काही नाही, तीर्थयात्रा नाही, व्रत नाही. नेणे अतीत अभ्यागत, मुंगीमुखीचे जे सीत तेही वेचून सांची. मुंगीच्या मुखात जे सीत असेल, शीत असेल, तेही हा वेचून खातो. इतका तो कृपण काटकसरी बनला. काटकसर चांगली, उधळपट्टी करूच नाही, पण तो कृपण बनला. आवश्यक तिथेही खर्च करेनासा झाला. स्वये पुण्य करवेना, केले तरी देखवेना, उपहास करी मना नये म्हणून. देवा भक्तांस उच्छेदी, अंगबळे सकळास खेदी, निष्ठुर शब्दे अंतर्भेदी. प्राणीमात्रांचे शब्द त्याचे निष्ठुर झाले, कारण तो त्रस्त झाला थोडक्यात. नीती सांडून या मार्गे, अनितीने वर्तो लागे, गर्व धरून या फुगे सर्व काळ. पूर्वजांस सिंतरिले, पक्षश्राद्धाही नाही केले, कुळदैवतही ठकविले कोणेपरी. कुणाचीही पूजा नाही, पूर्वजांचं नाही श्राद्ध पक्ष, कुळदेवताची सुद्धा ठकविले म्हणजे त्याची श्रद्धेने पूजा केली नाही. अक्षत भरिली भाणा, दुजा ब्राह्मण मेहुणा, आला होता पाहुणा, स्त्री येसी मूळ, कदा नावडे हरिकथा, देव न लगे सर्वथा, स्नानसंध्या म्हणे वृथा, काय कासया करावी. अभिलाषे सांची वित्त, स्वये करी विश्वासघात, मदे मातला उन्मत्त तारुण्यपणे, तारुण्ये आंगी भरले, धारिष्ट नवचे धरिले, करू नये तेची केले महापाप. स्त्री केली धाकुटी, धीन धरवेची पोटी, धीर न दरवेची पोटी, विषय लोभे सेवटी ओळखी सांडिली. माय बहीण न विचारी, झाला पापी परद्वारी, दंड पावला राजद्वारी, तरी पालटेना. आता त्याला शिक्षा व्हायला लागल्या थोडक्यात. माय बहीण विचारत नाहीशी झाली. राजद्वारीत सुद्धा तो जरी दंड पावला तरी तो पालटेना. परस्त्री देखताची दृष्टी, अभिलाष उठे पोटी, अकर्तव्य हिंपुटी पुन्हा होय. परस्त्री देखून याच्या मनात अतिशय वाईट भावना निर्माण झाल्या. ऐसे पाप उदंड केले, शुभाशुभ नाही उरले, तेणे दोषे दुःख भरले अकस्मात अंगी. व्याधी भरली सर्वांगी, प्राणी झाला क्षयरोगी, केले दोष आपुले भोगी, शीघ्र काळे दुःखे सर्वांग फुटले, नासिका अवघेचे बैसले, लक्षण जाऊन झाले कुलक्षण. देहास क्षीणता आली, आता त्याला शिक्षा व्हायला लागल्या या सगळ्या. नाना व्यथा उद्भवली, तारुण्य शक्ती राहिली, खंगला प्राणी. सर्वांगी लागल्या कळा, देहास आली अवकळा, प्राणी कापे चळचळा, शक्ती नाही. हस्तपादादिक झडले, सर्वांगी किडे पडले, देखोन थुंको लागले लहान थोर. किती घाणेरडी अवस्था आली बघा त्याची. सर्वांगी किडे पडले, ही किती घाणेरडी अवस्था. झाली विष्ठेची सारणी, भोवती उठली वरढाणी, अत्यंत खंगला प्राणी, जीव न वेचे. आता मरण देगा देवा, बहुत कष्ट झाले जीवा, झाला नाही नेणो ठेवा पातकांचा. दुःखे घळघळा रडे, जो जो पाहे अंगाकडे, तो तो दैन्य वाणे बापुडे, तळमळी जीवी. ऐसे कष्ट झाले बहुत, सकळ झाले वाताहात, दरवडा घालून वित्त चोरटी नेले. आणखीन एक संकट आलं. दरवडा म्हणजे दरोडा. घालून वित्त चोरट्यांनी चोरून नेलं. झाले आरत्र ना परत्र, प्रारब्ध ठाकले विचित्र, आपला आपण मळसूत्र सेविला दुःखे. पापसामग्री सरली, दिवसेंदिवस वेथा हरली, वैद्य औषधे दिदली उपचार झाला. मरत मरत वाचला, यास पुन्हा जन्म झाला, लोक म्हणती पडिला माणसांमध्ये. येरे स्त्री आणली, पुन्हा घरवात मांडिली, अतिस्वार्थ बुद्धी धरली, पुन्हा मागुती. काही वैभव मिळविले, पुन्हा सर्वही संचिले, परंतु गृह बुडाले. संतान नाही, पुत्र संतान नसता दुःखी, वांज नावे पडिले लौकिकी, ते न फिटे म्हणून लैकी, तरी हो आता म्हणून नाना सायास, बहुत देवास केले नवस, तीर्थे व्रते उपवास, धरणी पारणी मांडिली. आता मुलासाठी त्यांनी नवस सायास सुरू केले. विषय सुख ते राहिले, वांझपणे दुःखी केले, तव ते दैवत पावले, झाली वृद्धी. त्या लेकुरावरती अतिप्रीती. आता त्यांना मूल झालं नवस सायास करून आणि त्याच्यावर ते प्रेम करायला लागले. दोघेही क्षण एकन विसंबती, काही झाल्या आक्रंदती दीर्घस्वरे. ऐसी ते दुःखीस्ते पूजिती होती नाना दैवते, तव तेही मेले अवचिते पूर्व पापे करुनी. आता पूर्वचं पाप होतं आणि म्हणून ते मूल मेले. तेणे बहुत दुःख झाले. घरी Aaradhy पाडिले, म्हणती आम्हास का ठेविले देवे वांस करुनी. आता पुन्हा एकदा दुःख, कारण ते मूल त्यांचं मृत्यू पावतं म्हणून ते का गेलं म्हणून एक दुःख. आम्हास द्रव्य काय करावे, ते जावे परी अपत्य व्हावे.
अपत्या लागी त्यजावे लागेल सर्व. वांझपण संदीसे गेले, तो मरत वांझ नाव पडिले. ते न फिटे काही केले, तेणे दुःखे आक्रंदती. त्याला आता मरत वांझ असं लोक म्हणायला लागले, कारण त्याचा पुत्र गेला. आमुची वेली का खुंटली, आहा देवा वृत्ती बुडाली. कुळस्वामीण का क्षोभली, विझाला कुळदीप. आता लेकुराचे मुख देखैन, तरी आनंदे राडी चालेन. आणि गळही टोचीन कुळस्वामिनी पासी. आता हा आणखीन एक अघोरी उपाय, गळही टोचीन, गळ टोचून घे. आई भूता करीन तुझा, नाव ठेवीन केरपुंजा. वेसणी घालीन माझा मनोरथ पुरवी. बहुदेवास नवस केले, बहुत गोसावी धुंडिले. गटगटा गिळिले सगळे विंचू. केले संबंधाचे सायास, रहाणे घातले बहुवस. केळे नारिकेळे ब्राह्मणास, आम्रदाने दिधली. केली नाना कवटाले, पुत्र लोभे केली ढाले. तरी अदृष्ट फिरले, पुत्र नाही. वृक्षाखाले जाऊन नाहाती, फळती झाडे करपती. ऐसे नाना दोष करीती पुत्र लोभा कारणे. सोडून सकळ वैभव, त्यांचा वार या वेधला जीव. तव तो पावला खंडेराव आणि कुळस्वामिनी. आता त्यांना देव पावला. आता मनोरथ पुरती, स्त्री पुरुषे आनंदती. सावध होऊनी श्रोती, पुढे अवधान द्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण परीक्षा नाम समास तृतीय. श्रीराम.